It's okay. गंगा पोहचवणारे अक्षय तत्पर असे आपले नेते झालेले सहकार बरसीराव काळे वयोवृद्ध नेतृत्व गावाचे वारकरी साधनाचे मार्गदर्शक आणि माजी सरपंच आमचे मित्र गजाराम भाऊ टोपडे महिला अध्यक्ष सुप्रिया लेंडे गावच्या सरपंच यांनी डॉक्टरेट केले जे डॉक्टर शाळेत सर्वच प्रमुख मंडळी उपस्थितवानी उभी रिजराबा डोकरे दुकाने वाजवत होते आज त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यास तुमच्यासाठी तुमच्या प्रेमापूर्ती तुमच्या कामाला ते मान्य आहे महादेव आहे प्रामाणिक माणूस आहे सत्याची बाजूला पानसरे गल्ली काय असतं का आठवते पानसरे वाढला रस्ता नव्हता पानंद होती आणि सगळे लोक माझा छोट्या तीन कारण घ्यायचे दोन हजार माणसं आठवत नाही वल्लभ शेट्टीने जेव्हा विशेष अशा प्रकारचा नीट टाकला रस्ता केला माझ्या बहात्तर सत्तर ऐंशी काम दिले सायंत आमच्या बाईला बरोबर आहे दोन चार म्हणजे नाकेतला नकारात्मक भूमिका स्वीकारणारे भावंड गेले असतील पण तुमच्या बरोबर तुमची अखंड काम बांधता बरोबर याचाही आवाज माहिती घ्यायची मी लोकांशी बोललो आहे उर्दू काय परिस्थिती आहे म्हणजे एक नंबर मतदार यादीमध्ये जो एक नंबर आहे त्या नंबरावर आपलं गाव आहे असा ऐकलं तर मला अतिशय बरं वाटत कारण ओतू जे ज्या त्याचा प्रचंड असा विजय होतो हा आतापर्यंत राजकीय इतिहास म्हणून आता मला काळजी करायचं कारण किती काम करतो आतून किती काम करतो म्हणजे आहे की आतून साहेब म्हटलं पाहिजे आमदार साहेब म्हटलं पाहिजे अधिकारवाने म्हणतो त्यांच्या कामाचं मला कौतुक वाटत मला बोलले अमुक नबरे तो वी मला त्यांचं सांगितलं वर्णन केलं म्हणजे प्रचंड नम्र स्वभाव आहे त्यांच्याबद्दलची विविधता आहे शिकलेलं आहे त्याचा अडूबाऊ गबदबा आहे नवीन माणसं आठवी नवी शिकली जर चुकून आमदार झाली त्यांना शिकायला प्रशासन शिकायलाच वेळ जाईल आपला शिकलेला डबरा काढलेला गाडा आहे आणि या गाड्याला आता परवाच्या वीस तारखेला घड्याळ समुद्र पटत आपल्याला डबरात आहे एवढं आपण कळ करावं अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो महिला त्यांच्यावर फार महत्वाची जबाबदारी आहे लाडक्या बहिणींचा सगळीकडं अतिशय गावगावा आहे आज हवा कोणाची लाडक्या बहिणींची उद्या महाराष्ट्रातील सरकार कोणामुळे लाडक्या बहिणीमुळे येणार आहे त्याला पुरेश एकदा व्यक्ती महाराष्ट्र